मैत्रिणींनो, नंदिनी स्नेह भोजनमध्ये आपले स्वागत आहे. आज तुम्हाला मी राजगीरा लाडू दाखवणार आहे. हे बघा, गूळ घेतलाय, राजगिरा घेतलाय आणि थोडेसे काजू घेतलेत. आता मी गॅस चालू केलाय, एक पॅन ठेवलाय, त्यात गूळ आपण मेल्ट करून घेऊया. काहीच टाकायचं नाही, तुंप पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही, फक्त गुळाला मेल्ट करून घ्यायचं. थोडंसं एक 5 मिनटं लागतील गूळ मेल्ट व्हायला. हे बघा, गूळ एकदम छान मेल्ट झाले. आता आपण त्यात राजगिऱ्याच्या लाह्या टाकूया, लागतील तशा टाकायच्या. गॅस बंद करते आता. त्यातच काजूचे तुकडे टाकायचे आणि हे खाली घेऊया आता मिश्रण आपण. अजून थोड्याशा लागतील. थोडंसं गार होऊ द्यायचं, मग आपण याचे लाडू वळायचे. हे बघा, एकदम बरोबर झालं, मेजरमेंट बरोबर घेतले की छान होतं. थोडंसं गार होऊ द्या, पटकन बांधून घ्यायचे लाडू. जास्त गार झाले की येत नाही. अशीच बर्फी पण करता येते, तेल लावून डिशमध्ये ठेवली ना बर्फी पण होते. हे बघा, आता थोडंसं झालं पूर्ण, डिशमध्ये काढून घेते मी, म्हणजे पटपट लाडू वळता येतात. गरम आहे तोपर्यंतच होतं. हे बघा, आता गार झाले एकदम. आता मी छानसे लाडू वळून घेते. जास्त मेहनत नाही लागत, पटकन होतात. हे बघा मैत्रिणी, झटपट झालेत. एरवी खाल्ले तरी चालतात, काही उपवासात खावे असे नाही, एरवी खाल्ले तरी चालतात. राजगिरा पौष्टिक असतो. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.